कोल्हापूरवरून. माझ्या कवितेचं नाव आहे जेव्हा जेव्हा ती भेटली. जेव्हा जेव्हा भेटली तेव्हा तेव्हा म्हणाली, करशील का काव्य माझ्यावर, करशील का काव्य माझ्यावर. आज ठरवलं मनावर मनाला, आज ठरवलं मनाला, लिहायचं काव्य तिच्यावर, लिहायचं काव्य तिच्यावर. काव्य लिहिलं वाट पाहिली तिची, काव्य लिहिलं वाट पाहिली तिची, आली नाही ती. काव्य लिहिलं वाट पाहिली तिची, आली नाही ती. तिच्या मैत्रिणींकडून समजलं ती येणार नाही परतून. तिच्या मैत्रिणींकडून समजलं ती येणार नाही परतून. अशीच भेटली जाता जाता वाटेत, अशीच भेटली जाता जाता वाटेत. थोडीशी हसली थोडीशी लाजली, हळूच मला म्हणाली. थोडीशी हसली थोडीशी लाजली, हळूच मला म्हणाली, काय करतोयस आता. थोडीशी हसली थोडीशी लाजली, हळूच मला म्हणाली, काय करतोयस आता. मीही म्हणालो, मीही म्हणालो, आकाशाचा कागद आणि समुद्राची शाई, आकाशाचा कागद आणि समुद्राची शाई करून काव्य सुरूच आहे तुझ्यावर लिहायला, काव्य सुरूच आहे तुझ्यावर लिहायला.